Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
काॅम्प-टेक कर्जतच्या आयपीए अबॅकस विद्यार्थ्यांची उत्तुंग भरारी. राष्ट्रीय स्पर्धेत सुमारे 5000 विद्यार्थ्यांमधून सात विद्यार्थी स्पर्धेत यशस्वी. तालुक्यातील व शहरातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक तसेच माहिती व तंत्रज्ञान विभागात सर्वांगीण विकास व्हावा, मुलांची बौद्धिक क्षमता वाढावी यासाठी कॉम्पटेक क्लासेसचे जितेंद्र माली सर, सौ प्रिया माली मॅडम हे सतत प्रयत्नशील असतात. अबॅकस कोर्स व्यतिरिक्त लहान मुलांसाठी कॉम्पटेकमध्ये वैदिक maths, Rubik cube trick, handwriting, creativity art, drawing, coding, robotics इत्यादी कोर्सेस देखील उपलब्ध आहेत. कोयंबटूर येथील दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रीय स्तरावर घेतलेल्या अबॅकस स्पर्धा परीक्षेमध्ये कॉम्पटेक आयपीए कर्जतच्या अबॅकसच्या विद्यार्थ्यांची उंच भरारी घेऊन उत्तम यश संपादन केले. भारत देशामध्ये जवळपास 5000हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये कॉम्पटेक आयपीए अबॅकस कर्जतच्या सात विद्यार्थ्यांना यश मिळाले. यशस्वी झालेले व बक्षीस मिळवलेले विद्यार्थी: ऋग्वेद माने द्वितीय क्रमांक, अदिती कुकडे चौथा क्रमांक, स्पंदन माळवे पाचवा क्रमांक, कार्तिक लाड पाचवा क्रमांक, दर्श वाडकर पाचवा क्रमांक, जय कुकडे पाचवा क्रमांक, कृपा देशमुख पाचवा क्रमांक. कॉम्पटेकतर्फे हा विद्यार्थ्यांचा रविवारी दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सामाजिक कार्यकर्ते तथा साप्ताहिक Raigadche Waadal व यूट्यूब चॅनलचे संपादक प्रभाकर गंगावणे यांच्या हस्ते अबॅकसच्या विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ प्रिया माळी मॅडम यांनी केले आणि माहिती व आभार प्रदर्शन जितेंद्र माली सर यांनी व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाला कॉम्पटेक अबॅकसचे साहिल सर आणि इतर स्टाफ उपस्थित होते. कॉम्पटेक आयपीए कर्जत अबॅकसला 17 वर्ष पूर्ण झाले आहेत. मानवी मेंदूचा 75% विकास 4 ते 14 वर्ष वयातच होतो. त्यामुळे जर या वयातच मुलांच्या मानसिक विकासावर योग्य लक्ष दिले गेले तर मुलांचा बौद्धिक स्तर कायम श्रेष्ठ राहतो. वय वर्ष 5 ते 13 वर्षाच्या मुलांसाठी अबॅकस कोर्स एक अतिशय प्रभावी प्रोग्राम आहे, जो मुलांची मानसिक क्षमता वाढवतो. तसेच हा प्रोग्राम मुलांची एकाग्रता, कल्पना शक्ती, स्मरणशक्ती वाढवतो, ज्यामुळे मुले अतिशय वेगाने व बिनचूक गणित सोडवतात. तसेच इतर विषयातही मुलांची प्रगती वेगाने होते.